हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काही पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. तर 8 दिवसापासून सगळीकडे असा मुसळधार पाऊस पडत आहे. आता माझी सकाळची देवपूजा करून झाली आहे. सकाळ सकाळी देवपूजा झाली की घरातलं वातावरण एकदम प्रसन्न असं होतं. तर आज मी बनवणार आहे थालीपीठ. त्याच्यासाठी मी हा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची, त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट, हळद, थोडासा हिंग टाकला आहे, ओवा आणि तीळ टाकला आहे याच्यामध्ये आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे ज्वारीचं पीठ आहे. त्याच्यानंतर हे आहे गव्हाचं पीठ, हे आहे चण्याचं पीठ, हे आहे थोडंसं उडदाचं पीठ आणि हे आहे तांदळाचं पीठ. आणि हा तो संपूर्ण मसाला आहे जो आपण याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही याच्यात गरम मसालासुद्धा टाकू शकता, मी काय तो टाकला नाही. आणि हे बघा, मी आता सगळं एकत्र करून ते मळलं आहे. तर बाहेर असा मस्त पाऊस पडतोय आणि हा थालीपीठचा बेत तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. तर आता मी बनवते हे बघा थालीपीठ. तर हे मी आहे ना असं कापडावरती थापून घेते. काही जण असं लाटतात पण पराठ्यासारखे, तर काही जण आपण जसा डोसा करतो ना तसं त्याचं असं मीडियम पीठ असं पातळ करतात आणि ते डोशाप्रमाणे सोडतात. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, पण आमच्या सातारा भागामध्ये हे अशा प्रकारचं थालीपीठ किंवा याला धपाटे म्हणतात, असे करतात. तर आता याच्याबरोबर मी बनवली आहे शेंगदाण्याची चटणी आणि मुगाची उसळ आणि दहीसुद्धा बनवलेलं आहे. आज काय सकाळी घरामध्ये बनवायला भाजीच नव्हती, त्याच्यामुळे मला काय सुचलंच नाही की काय बनवावं. नंतर अचानक सुचलं की चला आज आपण थालीपीठच बनवावं. मग त्याच्यासाठी मूग शिजवले आणि दही तर लावलेलंच होतं. आणि काल कामावरून येताना रात्री पाऊस होता जोरात, त्याच्यामुळे मी काही भाजी पण घेतली नव्हती. तर बघा आता माझं थालीपीठ तयार आहे आणि आता हे नाश्ता करतायत. आत्ता या थालीपीठमध्ये आमचा नाश्तासुद्धा झाला आणि आमचे दुपारचे डबेसुद्धा झाले. तर यांना बघा खूप आवडलेलं दिसते हे थालीपीठ. बाहेर अजून पाऊस चालूच आहे.
आणि बघा, हे मी काल धुतलेली कपडे आहेत, सगळी हॉलमध्ये अशी पसरून ठेवली आहेत, कारण बाहेर एवढा पाऊसच पडतोय, त्याच्यामुळे सुकायचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी ही घरातच पसरवले आहेत. आणि हे बघा, मी काल हे नवीन कपड्यासाठी स्टँड पण आणलं आहे. आता जोपर्यंत आम्ही घरी आहोत तोपर्यंत हा फॅन चालूच राहील, त्याच्याने थोडीशी कपडे सुकतील. तर मी आता दुपारी घरी जेवाय आले आहे. तर सकाळी सौरभ घरी आला होता. सौरभ म्हणजे आमच्या मामांचा मुलगा, तो हे सगळं घेऊन आला होता. तर हे माझ्या छोट्या सासूबाईंनी दिलं होतं. तर ह्याच्यामध्ये खरवस आहे आणि या बॉटलमध्ये दूध आहे, नंतर हे आंबे, नंतर ही कणसं आणि ओल्या शेंगा, हे सगळं त्यांनी दिलं आहे मामांजवळ गावावरून. बघा, खूप अशा ओल्या शेंगा दिल्या आहेत. आता मी याच्यातल्या अर्ध्या शेंगा भाजेन आणि अर्ध्या शेंगा मीठ टाकून उकडून घेईन. आत्ता वाजले आहेत संध्याकाळच्या 6:30 आणि मी आता घरी आले आहे. तर आता हे अगोदर दूध मी उकळून घेईन आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. आता मी स्वयंपाकामध्ये थोडासा आमरस बनवून घेते. आंबे पण जरा पिकलेले आहेत. तर हे बघा आंबे, हे जे आंबे आहेत ना ते आमच्या घरचे आंबे आहेत आणि ही आंब्याची झाडे आमच्या सासऱ्यांनी लावलेली होती, त्यांच्यामुळे आज आम्हाला आंबे खायला भेटतात. खूप सारी झाडे आहेत घराच्या कडेने आंब्याची. काही झाडं त्यातली रस्त्यामध्ये गेली पण, म्हणजे ती तोडली गेली, घरासमोर रस्ता झाला त्याच्यामुळे. आणि हो, या आंब्यांची राखण आमच्या सासूबाई करतात, कारण गावाला माकडंसुद्धा खूप आहेत आणि मग त्या या आंब्याच्या राखणीमुळे कुठंसुद्धा जात नाहीत, म्हणजे कुठल्या गावाला वगैरे कुठं त्यांचं जाणं होत नाही, त्यांना तिथेच थांबावं लागतं आणि त्या आंब्यांची राखण करतात, म्हणूनसुद्धा आमच्या सगळ्यांना आंबे खायला भेटतात. नाहीतर कशाचं आंबे काय भेटले नसते, कारण आम्ही सगळे इकडे पुण्याला असतो. तर आता बघा, या ओल्या शेंगा मी एका गॅसवरती भाजून घेते. छानशा अशा खरपूस शेंगा भाजल्या की खूप छान लागतात ओल्या शेंगा. आणि हे बघा, आता मी भज्याची आमटी करणार आहे, त्याच्यासाठी एका साईडला मसालासुद्धा ठेवला आहे भाजायला आणि एका साईडला या मी शेंगा भाजून घेणार आहे. अर्ध्या शेंगा मी उकडणार आहे मीठ टाकून आणि या अर्ध्या शेंगा आता मी भाजल्या आहेत. उकडलेल्या शेंगापेक्षा या भाजक्या शेंगाच खूप छान लागतात खायला, पण भाजायला थोडासा वेळ लागतो. तर आता माझ्या शेंगा भाजून झाल्या आहेत आणि मी आता ही बनवते भज्यांची आमटी. तर त्याच्यासाठी मी हा मसाला भाजून घेते आणि ही बघा आता भजीसुद्धा तळून घेतली आहेत. ताईनो, तुम्ही ही आमटी एकदा करून बघा, खूप छान लागते भज्यांची आमटी. आपण चिकनला किंवा मटनला कसा मसाला भाजतो किंवा जे आपण ते वाटण घेतो चिकन मटनसाठी, सेम तसंच वाटण करायचं. फक्त चिकन आणि मटनच्या ऐवजी आपण त्याच्यामध्ये भजी सोडणार आहोत. खूप छान अशी ही भज्याची आमटी लागते. तर आता बघा, याला चांगली उकळी फुटली आहे या रश्श्याला आणि याच्यामध्ये मी आता भजी सोडत आहे. आणि ही भजी सोडली की एक 5 ते 10 मिनिटांनी गॅस बंद करायचा. खूप छान अशी ही आमटी असते. कधी तुम्हाला भाजीला घरी काय नसेल तर ही अशी तुम्ही आमटी बनवून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल खायलाही. तर आमच्या घरात सगळ्यांना ही आमटी आवडते. तर मैत्रिणींनो, आता आपण इथेच थांबू. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू आपण एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you.